नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बिडकीन MIDC परिसरात अनोळख्या व्यक्तीने किन्नरवर जीवघेणा केला हल्ला. पैठण प्रतिनिधी इक्बाल शेख, पैठण. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे MIDC परिसरात किन्नरवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे बुधवार रोजी आठवडी बाजाराच्या निमित्ताने काही तृतीयपंथी किन्नर परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी रोडवर थांबून वाहन चालकांकडून पैशाची मागणी करतात. स्वइच्छेने काही वाहन चालक त्यांना पैसेही देतात. त्याच उद्देशाने बुधवार रोजी बिडकीन MIDC Nilajgaon Paithan road T पॉइंटवर तीन किन्नर रोडवर उभे राहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांकडून पैशाची मागणी करत होते. अचानक त्या तीन ठिकाणी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान आरोपी कृष्णा आप्पासाहेब माने यांनी धारदार चाकूने किन्नर सागर सुनील साबळे, राहणार संत एकनाथ साखर कारखाना पैठण, याच्या मानेवर जीवघेणा वार करून फरार झाला. या हल्ल्यात किन्नर सागर साबळे गंभीर जखमी झाला. स्थानिकांच्या मदतीने जखमी अवस्थेत बिडकीन येथे आणून खाजगी रुग्णालयात उपचार केला असून त्याच्या मानेला बरेच टाके पडले. फरार आरोपी कृष्णा माने याचा बिडकीन पोलिसांनी शोध घेऊन काही तासातच त्याला अटक केली. त्याने केलेल्या हल्ल्यात किन्नर बचावला असून जीवे मारण्याच्या उद्देशाने हा हल्ला केला असे दिसून येत आहे. सदरील आरोपीला अटक करून त्याच्यावर बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं नाव रुपाली म्हस्के. मी एक ट्रान्सजेंडर महिला असून मी सगळ्या यांची अध्यक्ष आहे.
बर.
हा माझा चेला. हा आता बिडकीनमध्ये मागत असताना, भिक्षा मागत असताना एक मुलाने येऊन हिच्या गळ्यावरती वार केला व हिचे पैसे वगैरे हिची छेडखान केली.
पुढं बोला ना, कसं काय केली, का काय आणलं गळ्याला, काय चाकू आणला, काय आणला?
चाकूने हाणमार केली.
हा.
चाकू यांनी हाणमार केली.
हां.
तसेच तिथे आपले पत्रकार साहेब काय प्रशांत साहेब आई वेळेवर टायमावरती येऊन यांनी हा हिचा जीव वाचवला व हिला घेऊन घाटीमध्ये आले, तिची ट्रीटमेंट केली.
तुमचं कसं काय झालं?
रोडवर मागत असताना
जोरात म्हणा.
मी रोडवर मागत असताना एक मुलगा दारू पिऊन आला होता माझ्याकडे आणि त्याने मला पैसे मागे व माझी छेडखानी केली. त्याने मला संभोग करण्याची मागणी केली व मी ती नाकारण्यात मी म्हणले की मला नाही यायचं तुमच्यासोबत, तर त्याने माझा हात पकडला, त्याने मला ओढात ओढलं त्याने मला आणि मी त्याला नकार दिला. त्यामुळे त्याने चाकू काढला आणि चाकून माझ्या गळ्यावर हल्ला केला आणि तो तसाच पळून गेला.
किती मार लागला तुम्हाला?
मला ते 13 टाके पडलेले आहेत
बर.
गळ्यावर, त्यानं मारलं.
कोण कोण होतं तुमच्यासोबत?
माझ्यासोबत माझी बहीण होती, ताई, माझे वडील.
आणि बस दोन गुरुभाऊ होते आणि नंतर मला नाही माहिती, बेशुद्ध पडले होते.
बरं. कोण आणलं तुम्हाला तिथून?
पत्रकार ते साहेब आले, माझ्या ताई ते वगैरे आल्या सोबत, भाऊ आले, त्यांना फोन केला, ते आले.
बरं. ठीक आहे.